माढा तालुक्यातील माळेगाव येथील गट नंबर 44/1 ते 44/10 मधील अडवलेला सार्वजनिक रस्ता मोकळा करून द्यावा या मागणीसाठी महावीर गायकवाडसह या वस्तीवरील महिला व लहान मुलांनी कुर्डुवाडी येथे प्रांताधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले.
माढा तालुक्यातील माळेगाव येथील गट नंबर 44 मध्ये महावीर गायकवाड नावाने वस्ती असून या वस्तीवर 10 ते 12 कुटुंब वास्तव्यास असून या वस्तीवर 70 ते 80 लोक राहतात. या वस्तीसाठी मिटकलवाडी रस्ता ते महावीर गायकवाड वस्ती रस्ता हा हैबत गायकवाड आणि संगीता हैबत गायकवाड यांच्या मूळ गट नंबर 35च्या दक्षिण बाजूने पूर्व पश्चिम चालीचा 500 मीटर लांबीचा आणि 4 मीटर रुंदीचा रस्ता हा महावीर गायकवाड वस्तीपासून पूर्वीपासून होता. मात्र हा रस्ता अत्यंत खराब झाल्यानं महाराष्ट्र शासनानं सन 1997 साली टेंडर काढत Sina Madha project executive engineer Bhimanagar यांच्यामार्फत मुरुम खडी टाकून कच्चा रस्ता तयार केला आणि माळेगाव ग्रामपंचायतीकडे देखभालीसाठी तो वर्ग केला होता. मात्र तो रस्ता आता बंद आहे. यामुळे आम्हाला अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय, तरी तो लवकरात लवकर खुला करावा या मागणीसाठी या वस्तीवरील नागरिकांनी आमरण उपोषण सुरू केलंय, अशी माहिती प्रांताधिकारी यांना निवेदनाद्वारे देण्यात आली आहे.
माझं नाव दत्तात्रय देवीदास मिटकल. मी मिटकलवाडीचा सरपंच आहे आणि माझी वस्ती माळेगावमध्ये आहे. माझं तिथं 5 एकर शेती आहे. आमचं 2 वर्ष झालं तिथल्या 7-8 कुटुंबांचं 70-80 लोकसंख्या आहे. त्या 2 वर्ष झालं या लोकांनी अडवणूक केली आहे. हैबत गायकवाड आणि सुहास भोसले या दोघांनी, आणि त्याचा मुलगा वकील असल्यामुळं आम्हाला ती सारखंच कुठलं ना कुठल्या बोलथापाला हे करून आणि राजकीय दबाव ह्याच्यावर अधिकाऱ्यांवर टाकून प्रतिष्ठेचा प्रश्न आहे असं एवढून त्या लोकांना थपाचं सांगून सगळ्या चुकीच्या बातम्या देत आहे. ह्या लोकांना सांगितलं पंचनामा करायला 20 तारखेला आम्ही अर्ज दिला, तुम्ही स्थळ पाणी करा या, तरीही आमच्याकडे यायला कोण तयार नाही.
माझं नाव गणेश नागनाथ गायकवाड, माळेगाव इथं राहतो आणि आम्हाला 2 वर्ष झालं रस्त्याची अडवणूक केलेली आहे आणि त्यामुळं आम्ही उपोषणाला बसलो आहे. आणि आमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर आम्ही अक्षरशः आत्मदहनाची तयारी करणार आहे. तिथं तर मरणार आहे, इथं तरी मरणारच आहे. तिथं पण मरणच आहे आमचं. रोज रस्ता जात नाही, रस्त्यावरून जाता येत नाही, लहान मुलांना जाता येत नाही, गरोदर स्त्रियांना जाता येत नाही. आम्ही अक्षरशः वैतागलो आहे, आम्हाला दुसरा पर्याय नाही. आणि शेतकरी संघटनेनं सुद्धा आम्हाला पाठिंबा दिला आहे, यांचा मी आभार मानतो. आणि प्रांत साहेबांनी त्वरित आणि लवकर आमचा आत्मा जाणावा, प्रशासनाचं काळीज हलावं आणि आम्हाला रस्ता रिकामा करून द्यावा. आमच्या लहान मुलांची त्यांना दया यावी, आमची दया यावी आणि आमच्या आत्म्याची दया यावी. आम्हाला उत्पन्न निघत नाही, ऊस बाहेर निघत नाही, खत शेतापर्यंत जात नाही, अशी आमची व्यथा आहे.
माझं नाव शोभा संजीव गाडगे, राहणार माळेगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आणि हैबत गायकवाड यांनी आमचा रस्ता अडवलेला आहे. आणि जे आमची म्हणजे इतकी अडचण झालेली आहे ना की आम्हाला सांगता येत नाही आणि बोलता येत नाही, इतकं अडचण आम्हाला भरपूर झालेली आहे. आणि मी सध्या आता आजारी आहे आणि मला उचलून नेलं होतं, इतका मला त्रास झालेला आहे.
म्हणजे बोलताच येत नाही, काय बोलावं तेच आता कळत नाही. इतकं म्हणजे त्रास मला सुद्धा खूप होतोय.
तुमची काय मागणी प्रामुख्याने?
आम्हाला रस्ता म्हणजे मोकळा झाला पाहिजे. आमचा दोष सरकारी नियमात आहे तो आम्हाला रस्ता मिळाला पाहिजे, आम्हाला जाता आलं पाहिजे. आम्ही कसं जाणार सांगा.
माझं नाव साक्षी गणेश गायकवाड. मी माळेगाव येथे राहते. आमच्या वस्तीचा रस्ता अडवलाय. शाळेत जाताना खूप अडचणी होतात. 1 ते 1.5 किलोमीटर चालत जायला लागते. खूप अडचणी होतात.
मग आता जायला तुम्हाला कशातनं कुठनं जाता ते आता सध्या कसं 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 जाता तुम्ही शाळेत?
उसातनं जातो आम्ही, खूप अडचणी होतात जाताना.
पण आता तिथं चिखलही असेल ना?
चिखलातनं जातो आम्ही, पाणी सोडतात मुद्दामून.
हां.
प्रतिनिधी शीतलकुमार मोटेसह cameraman Santosh Mote, NTV news Marathi, Madha, Solapur.